शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 मदत द्यावी. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. सांगली जिल्हा खानापूर तालुक्यात मे महिन्यात यावर्षी पावसाला सुरुवात झाली आहे. मे 13 पासून आजपर्यंत सातत्याने पाऊस पडत आहे. मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांना मेहनत, मशागतीची कामे करून पेरणीसाठी रान तयार करता आले नाही. त्यामुळे तालुक्यातील बरेच क्षेत्र नापेर राहिले आहे. तर हलक्या रानातील पेरण्या झालेल्या क्षेत्रात सततचा पाऊस व ढगाळ हवामानामुळे पिकांची अपेक्षित वाढ झाली नाही. त्यामुळे शासनाने खानापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना कोणतेही निकष न लावता सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार यांचेकडे केली असल्याची माहिती सांगली जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना ॲड. मुळीक म्हणाले, साधारण 13 मे 14 पासून सलग 5 महिने पाऊस पडत आहे. तालुक्यात सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच 117% पाऊस झाला आहे. त्यामुळे तालुक्यातील बरेच क्षेत्र नापेर राहिले आहे. तर हलक्या रानातील 8724 हेक्टरवर तृणधान्ये, 7028 हेक्टरवर कडधान्ये तर 5376 हेक्टरवर तेलबिया पेरणी झालेली आहे. परंतु सततचा पाऊस व ढगाळ हवामानामुळे ज्वारी, कडधान्ये वगैरे पिके शेतकऱ्यांच्या हाताला लागणार नाहीत. यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांकडे मोठे नुकसान झालेले आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांचा खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेलेला आहे. आता रब्बी हंगामात मेहनत, मशागत, पेरण्या करण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसा नाही. त्यामुळे रब्बी हंगाम व्यवस्थित होण्यासाठी शासनाने पीक कर्ज असणाऱ्या शेतकऱ्यांची पीक कर्जे माफ करणे तसेच सरसकट सर्व शेतकऱ्यांना शासनाने मदत देणे गरजेचे आहे. पीक विमा कंपन्यांनी गेल्या 3-4 वर्षात शेतकऱ्यांकडून विमा हप्ते जमा करून बराच नफा कमविलेला आहे. जर शासनाकडे शेतकऱ्यांना मदत देण्यास निधी उपलब्ध नसल्यास पीक विमा कंपन्यावर सरचार्ज लावून त्या रकमेतून शेतकऱ्यांना मदत करावी व कोणतोही निकष न लावता तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 मदत शासनाने करावी अशी मागणी केली असल्याची माहिती ॲडव्होकेट मुळीक यांनी दिली. यावेळी तालुकाध्यक्ष किसनराव जानकर, उपाध्यक्ष नानासाहेब मंडलिक, विधानसभा क्षेत्राध्यक्ष हरी माने, जिल्हा सरचिटणीस महेश कुपाडे, महेश फडतरे, तानाजी पाटील, मनोहर चव्हाण, सलीम मुल्ला, श्रेयस पाटील, राजकुमार गायकवाड, अक्षय यादव, मधुकर मुळीक, अमृता कुपाडे, प्रतिभा काटकर, संभाजी मोरे, धनंजय टेके, निवास साठे, धनाजी वर्णे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. inews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.